नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज शुक्रवार, आपल्या चिंचोली लिंबाजी गावाचा बाजार. तर आज या चिंचोली लिंबाजीच्या बाजार निमित्त आपल्या चिंचोली परिसरातील अनेक नागरिक या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. मग आमचे गणेशपूरचे आपले शेलार असो, त्यानंतर आपले वाकाचे शंकर असो व सर्व मित्रमंडळी आज आपल्या या चिंचोली गावामध्ये बाजार निमित्त या ठिकाणी उपस्थित हजर या ठिकाणी राहिलेले आहे. तर मित्रांनो, आताच या ठिकाणी एक विषय निघतला, विषय चालू आहे तो म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीतून निवडणुकीचा. तर ह्या निवडणुकीचा सीझन चालू असताना बऱ्याच लोकांची चर्चा ही निवडणुकाविषयी या ठिकाणी चालू आहे. तर या निवडणुकीविषयी चर्चा करत असताना बऱ्याच जणांनी आपले मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी जी होणार आहे, या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी सर्वप्रथम मतदान या ठिकाणी केलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे, तो अधिकार आपण 100% या ठिकाणी निभावला पाहिजे. कारण या मतदानामध्ये इतकी ताकद आहे की कोणताही माणूस या ठिकाणी एका मतदानाने पडू शकतो किंवा तो माणूस एका मतदानाने निवडून येऊ शकतो, एवढी ताकद त्या मतदानामध्ये आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला भारतीय घटनेच्या संविधानानुसार जो मतदानाचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की येणाऱ्या काळात जी जिल्हा परिषद पंचायत समितीची ज्या निवडणुका होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मतदान या ठिकाणी करावे, जेणेकरून आपल्या आवडीचा जो माणूस राहील त्या माणसाला आपल्याला सत्तेवर त्या ठिकाणी बसवायचं आहे, त्याला जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी करायचं आहे, पंचायत समिती सदस्य त्या ठिकाणी करायचं आहे. तर आपण सर्वांनी मतदानाचा अधिकार या ठिकाणी राबवावा अशीच मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. कारण आता वकील साहेबांनी खूप सुंदर असे भाषण या ठिकाणी केलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्या या चिंचोली नाचेलो सर्कलमध्ये असो किंवा करंजखेड नागापूर सर्कलमध्ये असो, अनेक उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहे आणि प्रत्येक जो तो माणूस आता आपल्या भेटीगाठीला त्या ठिकाणी येतो. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जो माणूस आपल्या कायमस्वरूपी सुखादुःखात हजर राहतो, आपल्या गोरगरिबाच्या अडीअडचणीला तो सामोरे जातो, त्या आपल्या समस्या शासनासमोर मांडतो, अशाच माणसाला आपण या ठिकाणी प्राधान्य द्यावे. नाहीतर आता बरेच गावची जत्रा, कारभारी सत्रा या ठिकाणी राहणारे बरेच उमेदवार आपल्या आता ज्यांना कधी आपल्याला रामराम श्यामश्याम केलं नाही, कधी ते आपल्या वाड्या वस्त्यामध्ये आले नाही, आज ते आपल्या घरोदारी आपल्या पाया त्या ठिकाणी पडणार आहे. कारण त्यांची गरज आपल्यासोबत आहे. ती गरज कशाची, तर ती मतदानाची. पण आपण यांच्या कोणत्याही भूल थापेला, साम दाम दंड हे लोक या राजकारणात वापरतात, तर या कोणत्याही भूल थापेला बळी न पडता जो माणूस आपल्या सुखादुःखात कामाईन, जो आपल्या गोरगरिबाचं काम करेल, अशाच माणसाला आपण प्राधान्य या ठिकाणी द्यावे. नाहीतर बरेच लोक काय करतात, निवडणुका झाल्याच्या नंतर आपण कसं करतो की आपण चुकीच्या माणसाला त्या ठिकाणी मतदान केलं आणि चुकीचा माणूस त्या ठिकाणी निवडून आला आणि आपल्या समस्या जेव्हा आपण त्याच्याकडे मांडायला जातो तर तो माणूस आपल्या गोरगरिबाच्या गोष्टी मनावर त्या ठिकाणी घेत नाही. तर आता मतदानाच्या पहिलेच आपल्याला चांगला विचार या ठिकाणी करायचा आहे की आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा, आपल्या गोरगरिबाचा विकास कोण करेल, अशाच माणसाला आपण सर्वांनी प्राधान्य या ठिकाणी द्यावे. आणि शेवट शेवट जाता जाता एवढं सांगतो की या राजकारण होत असताना कोणीही आपसात मतभेद या ठिकाणी करू नये, कारण निवडणुका येत राहील, जात राहील, पण कोणीही आपसात एकमेकाविषयी वाद निर्माण या ठिकाणी करू नये. आपली ही लढाई मतदानाची आणि ही लढाई मतदानाच्या माध्यमातूनच आपल्याला त्या ठिकाणी लढायची. तर कोणीही कोणाच्या आपसात वैर या ठिकाणी करू नये व कोणालाही या ठिकाणी कोणाचं मन दुखेल, कोणाच्या भावना दुखेल असं आपण या ठिकाणी वागू नये. आणि येणाऱ्या 5 तारखेला या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचं मतदान त्या ठिकाणी होणार आहे, तर आपण सर्व नागरिकांनी मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी राबवावा, कारण मतदानाचं महत्त्व मुस्लिम समाजाला खूप मोठ्या प्रमाणात कळालं आहे. प्रत्येक मुस्लिम समाज हा मतदान त्या ठिकाणी केल्याशिवाय राहत नाही. तसं मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी सुद्धा मतदानाचा लाभ या ठिकाणी करावा आणि आपला आवडीचा माणूस या ठिकाणी निवडून द्यावा, असंच मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.